सोलापूरमध्ये सहा वर्षाच्या शिवांशसोबत अतिशय दुःखद आणि मन हेलावणारी घटना घडली. झालं असं, शिवांश त्याच्या आजीसोबत जात असताना त्याचा टी शर्ट दुचाकीच्या हँडलला अडकला. त्यावेळेस दुचाकीचा ब्रेक न लागल्यामुळे शिवांश दुचाकीसोबत फरफडत गेला. यात तो गंभीर जखमी झाला होता. दवाखान्यात नेताना आज्जी मला खूप लागलंय ग, मला आजी सोडून जाऊ नको असं तो बोलत होता. त्याचे हे शब्द अखेरचे ठरले. सोलापूरमधील गेंडाळ चौकात शनिवारी दुचाकीनं शिवांशला धडक दिली. यात त्याच्या डोक्याला खूप मोठी जखम झाली. ह्याच्यामध्ये अंतर्गत आणि बाह्य स्वरूपात रक्तस्राव झाला. अपघातानंतर त्याला एका खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. गंभीर अवस्थेत शिवांश बोलत होता. त्यावेळेस त्याच्या आजीला तो मला सोडून जाऊ नको, मला लय लागलंय ग असं म्हणत होता. रक्तस्राव अवस्थेत त्याच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. मात्र शिवांशचा जागेवरच आपला जीव सोडला. मृत्यूनंतर आजीने केलेला आक्रोश अगदी काळीज पिळवटून टाकणारा होता. गंभीर जखमी झालेला मात्र नातू उपचार सुरू असतानाच गेला असं आजी म्हणत होती. आजीने हंबरडा फोडला. शिवांशला डोक्याला अंतर्गत रक्तस्राव झाला होता. त्यातला जखमी अवस्थेत प्रथमोपचारासाठी सरकारी दवाखान्यात नेलं होतं. सरकारी दवाखान्यात इतर फॉर्मॅलिटीज पूर्ण करून गेल्यानंतर वेळेवर उपचार मिळू न शकल्याने त्याने अगदीच आपल्या आजीच्या कुशीमध्ये आपला जीव सोडला अशी आजी म्हणत होती. मात्र ह्या घटनेने परिसरामध्ये खूपच हळहळ व्यक्त केली जात आहे. सहा वर्षाच्या आपल्या नातूने आजी समोरच आपला शेवटचा श्वास घेतला.